नमस्कार फ्रेंड्स, शहरातील प्रदूषण आणि कोलाहलापासून मुक्त, स्वच्छ, सुंदर पक्ष्यांच्या मंजूळ स्वरांसोबतची ही रमणीय सकाळ. खरं सांगू, सायगावबरोबर नातं जोडलं गेलं आणि गेली अनेक वर्ष जवळजवळ प्रत्येक विकेंड हा असाच निवांत ताजेतवाना करणारा बनलेला आहे. गाव आणि शेतामधला फेरफटका, झाडा पाना फुलांबरोबर केलेली हितगुज आणि आमच्या नाणींच्या हातचं अस्सल गावरान चवीचं जेवण पुढचे अनेक दिवस मनावर आणि जिभेवर रेंगाळत राहतात. शेतातल्या ताज्या ताज्या भाज्या आणि अगदी मोजक्या पदार्थांपासून झटपट बनणारे हे पदार्थ. खरं तर म्हणूनच आपली स्वतःची नैसर्गिक आणि ग्रामीण चव यामध्ये कायम राहते. अतिशय सकस, कसदार आणि सत्वयुक्त लाल भोपळा आपण कधी भाजी तर कधी सूप, पराठे, पुऱ्या अशा वेगवेगळ्या रूपात नेहमी खातच असतो. पण तुम्ही कधी लाल भोपळ्याच्या कोवळ्या कोवळ्या पानांच्या भाजीची चव चाखलीत का? चला तर, अतिशय चविष्ट आणि आरोग्यास फायदेशीर अशा या भाजीची बनवण्याची खास पद्धत आपण नानींकडून शिकून घेऊया. तुम्ही पाहतच असाल, शेतात सध्या भरपूर लाल भोपळ्याचे वेल आहेत, म्हणून आम्ही त्याचे शेंडे शेंडे तोडून घेणार आहोत. पण तुम्हाला फक्त शेंडे जर जास्त मिळाले नाही तर त्याची कोवळी पानं किंवा अगदी छोटासा कोवळा भोपळा पण तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे हे सगळे शेंडे आपण तोडलेले आहेत. आता हे कसं निवडायचं ते आपण पाहूयात. यासाठी यामध्ये ही जी छोटी छोटी फुलं आलेली आहेत ना, ही फुलं आणि हे जे वेलासारखे दिसणारे शेंडे दिसतात हे काढून टाकायचे आहेत आणि फक्त पानं पानं आपल्याला ठेवायची आहेत. या प्रकारे ही सर्व आपण निवडून घेतलेलं आहे. आता हे आपण बारीक बारीक चिरून घेणार आहोत. तुम्हाला जितकं छान बारीक चिरता येईल तितकं तुम्ही हे या प्रकारे चिरून घ्यायचं आहे. आपणाला माहीत आहे का, लाल भोपळ्यांच्या पानांमध्ये fibre, vitamin A, C, E, antioxidant आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे पचनक्रिया सुधारते, त्वचेचे आरोग्य सुधारते, तसेच वजन कमी करण्यास आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील मदत करते.
अशा प्रकारे ही आपली भाजी आता चिरून झालेली आहे. भोपळ्याचे वेल हे जमिनीवर पसरतात, त्यामुळे त्याच्यावर धूळ जास्त प्रमाणात असते, म्हणून हे आपल्याला खूप स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण कढईमध्ये थोडे पाणी गरम करणार आहोत आणि गरम पाण्यामध्ये ही भाजी आपण एक दोन मिनिटं टाकून ठेवणार आहोत. ह्याच्यावर जर काही मावा असेल किंवा धूळ असेल तर ती दूर होईल. या प्रकारे आपण ही भाजी यामध्ये टाकून हाताने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग ती पुन्हा एकदा आपण थंड पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि थंड पाण्याने स्वच्छ धुवून बाजूला काढून घेणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य पाहूया. लाल भोपळ्यांच्या वेलाची कोवळी पाने, लसूण दहा ते बारा पाकळ्या, हिरवी मिरची चार ते पाच, शेंगदाणे अर्धी वाटी, मीठ आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, तेल. बस इतकंच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ टाकून थोडंसं जाडसर वाटून घेऊयात. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आता हे धुतलेल्या भाजीमध्ये काढून घेऊयात आणि गॅसवर कढई ठेवूयात. कढईमध्ये तेल टाकलंय. तेल तापल्यानंतर यामध्ये आपण जिरे मोहरी टाकणार आहोत आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये हे सर्व भाजीचं मिश्रण आपण टाकणार आहोत आणि एक दोन मिनटं ही भाजी व्यवस्थित आपण मिक्स करून परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं तुम्ही छान परतून घ्यायची आहे भाजी. या प्रकारे एक दोन मिनटं झालेले आहेत. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण थोडंसं पाणी ठेवणार आहोत. पुन्हा एकदा आपण तिला एक दोन ते तीन मिनटं छान वाफ देणार आहोत. आपण पाहू शकता. आता या ताटातलं जे गरम पाणी आहे थोडंसं, एक अर्धी वाटी पाणी चालेल, हे पाणी आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत आणि भाजी एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मधून मधून आपण ही भाजी हलवत राहणार आहोत. येस, आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. बघितलं फ्रेंड्स, अगदी दहा मिनिटांमध्ये आणि कमीत कमी सामानामध्ये खमंग पोषक अशी ही आपली लाल भोपळ्यांच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. चला तर यावर आपण मस्तपैकी बाजरीची भाकरीबरोबर ताव मारूया.
सो फ्रेंड्स, तोंडाला पाणी सुटलं ना? हे काय, लगेच निघालात पण बाजारात भाजी आणायला? थांबा थांबा, माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, रमलखुणाला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल. तेव्हा पुन्हा भेटूच असंच काहीतरी नवीन अनोखं हटके घेऊन. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर. आणि हो, आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.